अहो, तुम्ही 35 वर्षाच्या तुमच्या राजकीय आयुष्यामध्ये तुमचा एक निर्णय सांगा महाराष्ट्राला जो असा आवडला, तुमचं धोरण आवडलं आणि खूप महाराष्ट्राने त्याचा गौरव केला, असा एक निर्णय सांगा. एक निर्णय, 48 तास देतो, एक निर्णय सांगा. फक्त तुम्हाला जमलं ते सुप्रमा, सुप्रमा Ajit Pawar. जसं आम्ही डॉक्टर Jitendra Awhad लावतो ना, तसं तुम्ही मागे लावा सुप्रमा Ajit Pawar. काय केलं सांगा महाराष्ट्रात? एक एक अर्थनियोजन खात्यामध्ये तुम्ही एक अशी काहीतरी क्रांतिकारक निर्णय घेतलाय महाराष्ट्राचं अर्थकरण मजबूत करण्यासाठी, अशी एक योजना सांगा. ते तुमच्या भागामध्ये होणारा CSRचा फंड हे कोण आणतं? तुम्ही आणता. हे सगळे इंडस्ट्रियलिस्ट जे Sharad Pawar साहेबांचे मित्र आहेत ते पाठवतात. आणि हो, तुम्ही ते सेल्फी काढता सांगितलं ना, अहो त्याला सुद्धा हिंमत आणि आपलेपणा लागतो. रस्त्यात उतरावं लागतं, लोकांशी बोलावं लागतं. सामान्य माणसाला हे धैर्य तुमच्या समोर येण्याचं होतच नाही. तो सामान्य माणूस आपलेपणाने ताईंच्या बाजूला उभा राहतो आणि फोटो काढून घेतो. हा तुमच्यातला तुसडेपणा आणि ताईंमधला आपलेपणा हा महाराष्ट्र सुव्यवस्थित ओळखून आहे. तुमची पातळी दिवसेंदिवस किती घसरत चालली हे त्याच्यावरून समजतं. हा जो नाही झाला काकाचा, जो नाही झाला बहिणीचा, जो नाही झाला काकींचा, जी या माऊलीने तुम्हाला खायला घातलं, तो काय होणार महाराष्ट्राचा? उत्तर आम्हालाही देता येतात Ajit Pawar. फक्त साहेबांवर बोलणं टाळा, एवढं परत एकदा हात जोडून विनंती करतो. तुम्ही जेवढं थुंकतात तेवढं तुमच्याच तोंडावर पडतंय.
तर Jitendra Awhad बोलत होते.
अध्यक्ष
अजितदादांना सर्व पदं Sharad पवारांमुळे मिळाल्याचं आज आव्हाड यांनी सांगितलेलं आहे. Jitendra Awhad माध्यमांशी संवाद साधत होते. Ajit Pawar फक्त सत्तेसाठी जन्माला आल्याचं सुद्धा आव्हाड यांनी सांगितलेलं आहे. तर अजितदादांना सर्व पदं ही Sharad पवारांमुळे मिळाली असं सुद्धा आव्हाड म्हणतायत.
ॲग्रिकल्चर कॉन्क्लेव्ह मध्ये भाषण केलंय, ते पण इंग्रजी 1.5-1.5 तास. That is Sharad Pawar. Don't compare yourself with Sharad Pawar. You are not even a centimetre in front of Mister Sharad Pawar. Centimetre, मी फारच जास्त बोललो सेंटीमीटर मध्ये, अगदीच खाली न्यायचं मला पटलं नाही. तेव्हा Ajit Pawar, आपल्या बोलण्याला मर्यादा ठेवा. बोलायला दिलं जातंय, आपल्याला तोंड नाही म्हणून वाटेल ते बरळू नका. महाराष्ट्राला आवडत नाहीये. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही फार लोकप्रिय होताय, तर दिवसेंदिवस तुमच्या लोकप्रियतेमध्ये घट होते. 84 वर्षाच्या म्हाताऱ्याला तुम्ही असं टोचून बोलणार असेल तर ती महाराष्ट्राची संस्कृती नाही. आपल्या बापासमोर मानही न उचलणारी पोरं आजही महाराष्ट्रात आहेत. आजही असे पुतणे आहेत की काकासमोर मानही उचलत नाही. तुम्ही तर तुमच्या काकाचं राजकीय आयुष्य बर्बाद करायला निघाले. आज खरं सांगा ना महाराष्ट्राला.
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हे नाव मिळाल्यानंतर तुम्ही कोर्टात जाऊन हे नाव रद्द करा याची मागणी नाही केली? म्हणजे तुम्हाला Sharad Pawar हे नावच महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर उडवून लावायचंय. हे तुमच्या डोक्यातलं विष हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय. अहो, जर तुम्हाला एवढंच प्रेम असतं ना, वंशावळी आणि माझं रक्त आणि तुमचं रक्त आणि मी भाऊ आणि तुम्ही भाऊ, तर मग हा पक्ष त्या भावा काकाच्या हातातनं काढला नसता आणि सांगितलं असतं मी तुमच्या भावाचा मुलगा आहे साहेब, हा पक्ष तुमच्याकडे ठेवा, निशाणी तुमच्याकडे ठेवा, मी वेगळा मार्ग स्वीकारतोय, आणि तुम्ही वेगळा पक्ष आणि वेगळी निशाणी घेतली असती. तुमच्याच बाप वडिलांच्या माननीय अनंतरावांच्या मोठ्या म्हणजे छोट्या साहेबांच्या, छोट्या साहेबांचे मोठे भाऊ ना, किंवा तुमचं जे काय नातं असेल ते रक्ताचंच होतं ना. मग ह्या रक्तात विष टाकायला कोणी सांगितलं तुम्हाला? तर दरवेळेस बारामतीत जाऊन काहीतरी ते भावना भावनिक होतील वगैरे, काय भावनिक वगैरे होणार नाहीत ते. लढणारा माणूस कधीच भावनिक होत नसतो, तो लढेल, तो वयाच्या 84व्या वर्षी पण लढेल आणि लढेल नाही जिंकेल.
सर, तुम्ही आता एक म्हणालात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे पक्षाचं जे नाव आहे ते तुमच्या गटाला मिळाल्यानंतर ते रद्द करा अशी मागणी त्यांनी केली.
ते करतायत मागणी, तशी त्यांची तयारी सुरू आहे. म्हणजे साहेबांचं नाव राजकीय पटलावर राहताच कामा नये अशी जे योजना आखतात त्यांच्या मनात किती वर्षापासून हा द्वेष साचलेला असेल विचार करा. कोणामुळे उपमुख्यमंत्री झाले, कोणामुळे अर्थमंत्री झाले? अहो, मी साधा प्रश्न विचारतो ना, एवढ्या चुका Jitendra Awhadने केल्या असत्या तर मला कोणी माफ केलं असतं का? अहो, आम्ही साध्या सुध्या चुका करायचो तर तुम्ही असे कसे खेकसायचे आमच्या अंगावर? हे काय रे, आम्ही काय तुमचं घरचं घेऊन आणलेलं काय, खाल्लेलं काय तुमच्याकडे येऊन?
सुप्रिया सुळे यांच्यावर त्यांनी टीका केलेली आहे. ते म्हणतात की भाषणं करून फक्त संसदपटू पुरस्कार.
अहो, भाषण करायला माहिती लागते, भाषण करायला अभ्यास लागतो, मांडणी लागते. तुम्ही विरोधी पक्षावरती येऊन भाषण करायचे, काय भाषण करायचे? तुमचा पीए लिहून द्यायचा आणि त्याच्यात पण विरोधी पक्षावरची जी महत्वाची टीका आहे ते तुम्ही बाजूला काढून टाकायचे. म्हणजे सत्ताधारी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचा अपोजिशन लीडर होतात तुम्ही. तुम्ही अपोजिशन पार्टीचे लीडर नव्हतात, सत्ताधाऱ्यांच्या टिपांवरती वागणारा अपोजिशन लीडर म्हणजे Ajit Pawar.
त्यांनी दिलेली टीप ही तुम्ही बरोबर सकाळी मांडायचे आणि अपोजिशनचा चाललेला गाडा बरोबर वळवून टाकायचे. म्हणजे सत्ताधारी अडचणीत येणार नाही याची व्यूहरचना कोण करायचं? विरोधी पक्षनेते Ajit Pawar. काय सांगताय तुम्ही लोकांना? अहो आम्ही साक्षीदार आहोत ना तुमच्या <coughs> प्रत्येक वर्तणुकीचे आम्ही साक्षीदार आहोत. जेव्हा डिसेंबरचं पहिलं अधिवेशन झालं 2022 मध्ये, तेव्हा मी एक सिडकोचं प्रकरण काढलं होतं ज्याच्यामुळे अख्खं सरकार अडचणीत आलं होतं. तुम्ही त्याच्यावर एक चकार शब्द काढला नाही. तो एक चकार शब्द मला सांगितलं नाही ना आपण लावून धरूया, आणि तिथे आल्यावरती वेगळाच विषय काढला आणि आमचा विषय मागे पडून टाकला. तुम्ही कशा कशा सुपाऱ्या वाचवायच्या ते आम्हाला माहिती आहे ना. त्या सुपारीमध्ये एक असा इंचाचा खडा पण आम्ही घेतलेला नाही आणि म्हणून एवढ्या ताठ मानेने महाराष्ट्रासमोर बोलतोय. तुम्ही द्या उत्तर याचं.
म्हणजे सरकारसाठीच Ajit Pawar
सरकारसाठीच अजित पवारांनी आपल्या पदाचा वापर करून घेतला.
म्हणजे दत्तक पुत्र होते Ajit Pawar का म्हणलं जातं.
दत्तक पुत्र काय, ते पुत्रापेक्षा मोठे होते. ते सांगतील ते खरं असं Sharad Pawar करायचे. आणि मला वाटतं हीच शरद पवारांच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक आहे.
रुपाली चाकणकर यांनी पण टीका केलेली आहे की 15 वर्ष खासदारकी ही Ajit Pawar यांच्यामुळे मिळायची, आता खासदारकी जाऊ लागते याची भीती असल्या कारणामुळे भाऊबीज.
असं आहे की लोकशाहीमध्ये कोणीही हारू शकतं, कोणीही जिंकू शकतं. लोकशाहीमध्ये या भारतामध्ये इंदिरा गांधी हरले आणि परत निवडून आले. लोकशाहीची बेरीजच ती आहे. म्हणून कोणाला अहम असू नये की माझ्यामुळे निवडून आलात. तुम्ही 91 साली कोणामुळे निवडून आलात? कोण होतात तुम्ही? सातत्याने शेवटची सभा बारामती मध्ये शरद पवारांना का घ्यावी लागायची आणि अजितला प्रचंड बहुमताने निवडून या आणा असं शेवटी त्यांना का सांगावं लागायचं?
सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये Ajit Pawar यांच्या पत्नी उतरण्याची शक्यता आहे.
नाही, ते मला माहित नाही कोण होत.
त्यांच्या कामाचे रथ त्या बारामतीच्या मतदारसंघामध्ये.
नाही नाही, मला माहित नाही त्याच्याबद्दल. निवडणूक कोणीही लढवावी, निवडणूक कोणी लढू नये किंवा लढावं याच्याशी आम्हाला काय करायचंय? सुप्रियाताई लोकसभेच्या आमच्या उमेदवार असतील असतील. आणि लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे. तुम्ही मला दिलं नाही तर मग मी माझा तुमच्याशी संबंध तोडून टाकीन, हे ब्लॅकमेल करू नका ना, हे धंदे बंद करा. घाबरता काय? निवडणुकीला सामोरे जाताना सांगायचं की लोक हो तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला काय वाटेल ते वाटतं ते करा, पण मग मी परत येणार नाही बारामतीत आणि माझा आणि तुमचा संबंधच संपला. ते ब्लॅकमेल कशाला करायचं?
ते लोकांसमोर म्हणतात की बारामतीत मला एकटं का पाडण्याचा प्रयत्न.
मग बारामतीत तुम्हाला एकटं काय, तुम्हाला मराठा आंदोलनाच्या वेळेस बारामतीत येऊ दिलं नाही लोकांनी. हे लोक बाहेरच्यांना माहित नाही, आम्हाला माहिती आहे ना. तुमच्या पोस्टरला काळं फासलं, आम्हाला माहिती आहे ना. हे फक्त कोणी बोलत नाही, Jitendra Awhad बोलून दाखवतो. कारण माझं साहेबांवरती बापापेक्षा जास्त प्रेम आहे. मला तुमच्याकडनंही काही मिळवायचं नाही आणि आज जाहीररित्या सांगतो, शरद पवारांकडनंही काही मिळवायचं नाही. आणि मला असं दिलं काय मोठं, पण माझं त्याच्यावरती, त्या पवार साहेबांवरती बापापेक्षा जास्त प्रेम आहे.
तुम्ही असं म्हणतात की Ajit Pawar यांच्यामुळे अनेक लोक पक्ष सोडून गेली, त्याचा परिणाम कशा पद्धतीने झाला किंवा काही लोक गेलेली आता संपर्कात आहेत का तुमच्या?
असं आहे की अनेक लोक सोडून गेले. वाटेल ते बोलणं, वाटेल ते त्यांचा अपमान करणं. पवार साहेबांचे जेवढे ज्येष्ठ मित्र होते, जे परंपरेने Sharad Pawar समर्थक होते, ते सगळ्यांना बिचाऱ्यांना कायम अपमानित केलं जायचं. एक मोठं उदाहरण सांगतो, दत्ता मेघे. मला पुढे काय झालं विचारू नका, पण त्यांना कशा प्रकारे अपमानित केलेलं हे दत्ता मेघेंनी स्वतः मला येऊन सांगितलेलं आहे. कारण का त्या गटात मी सर्वात छोटा होतो, पण सगळ्यांशी मिळून मिसळून वागायचो. आणि तुम्ही इतरांशी कसे वागायचे हे मी वेगळं सांगायला नको हो, कारण का तुम्ही माझ्याशी कसे वागायचे हे मला माहिती आहे ना. पहिल्याच सभेत तो ठाण्याचा पठ्ठ्या, काय तुम्हाला ठाण्याचं राजकारण माहित नव्हतं? तुम्ही डावखऱ्यांना किती शिव्या द्यायच्या माहित नाही लोकांना? तुमचं गणेश नाईकांबद्दल काय मत होतं माहित नाही आम्हाला? सगळ्याचा नारळ माझ्यावरही फोडताना मी घाबरत नाही. मला पक्षामध्ये Sharad Pawar साहेबांनी ठेवलं, तुम्ही नाही ठेवलं. तुमच्यामुळे मी नाही पक्षात आलो, तुमच्यामुळे मी नाही आलो काँग्रेसमध्ये. आणि मी माझ्या कर्तृत्वावर इथपर्यंत पोहोचलो. मी तर रक्ताचा नातेवाईक पण नाही त्यांच्या, म्हणजे दूर दूरचा पण माझा संबंध नाही. मी तर मागासवर्गीय माणूस आहे. पण शरद पवारांचा हाच करिश्मा आहे की आमच्यासारख्या तरुण पोरांना, ज्यांचा वारसा हमालीतनं येतो, त्यांना इथपर्यंत आणून बसवलं. तुमचा वारसा तर साखर कारखाना, दूध महासंघ, पुणे जिल्हा बँक, महाराष्ट्र सहकारी बँक, सगळ्या बँका, सगळं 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 तुमच्या हातात.
तुम्ही म्हटलं की खासदार किंवा अनेक वाद किंवा हे होते, त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांचं नाव केलं. नेमकी काय माहिती आहे किंवा कुठे
नाही नाही, मला माहिती म्हणजे ते त्यांना विचारा ना की कोणाकोणा, मी तर सांगितलं ना कोणाकोणाला खासदारकी हवी होती आणि हा वादावर पडदा टाकावा, पुढचं बघू, म्हणून अजित पवारांनी हा निर्णय घेतला. त्या अजित पवारांना कळलं असेल की ती खिरची कुठे काटेरी आहे.
तर जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांवरती जोरदार टीका केली आहे. यासह बातमीपत्रामध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.